प्लस मी इन्कम घेतलाय आणि पन्नास हजार जे इन्कम घेतले माझ्या टीममध्ये सर, दोन लोक आहेत पन्नास हजारचे आणि तीस तीस हजार जे इन्कम घेतले असे माझ्या टीममध्ये कमीत कमी दहा ते बारा लोक आहेत. बाकी thank you so much मला अं, बोलायला वेळ दिल्याबद्दल. Thank you sir.
नमस्कार. जरा थोडासा माझा अनुभव जरा हटके आहे बरं का. जसं तुम्हाला कोणीतरी इंट्रोड्यूस केलंय तसं मला फार चुकीच्या पद्धतीने इंट्रोड्यूस केलं गेलं होतं. अगदी दोन वर्षापूर्वी मी प्रोडक्ट घेतलं, पण घेताना काय झालं होतं, मी दोन हजार साली जपानला एक प्रोडक्ट घेतलं होतं एक लाख बत्तीस हजार रुपये, मॅक्स्टार म्हणून प्रोडक्ट होतं. स्वतः वसंत पंडित बरोबर मी साऊथ कोरियाला त्या फॅक्टरीमध्ये जाऊन आलो आहे. आणि मला ज्या इंट्रोड्युसर मला कॉल केलं, अरे तू एक लाख रुपयाची दोन हजार साली गादी घेतली होतीस, तर आता दहा हजाराला मिळते. तो माणूस माझ्या घरी यायचा, घरी आल्याला कळलं मला कुठे सांगायचं, कारण माझा स्वतःचा व्यवसाय कपड्यांचा दुकान आहे, आमची फॅमिली खूप मोठी आहे, मी कोल्हापूरचा आहे. तर त्याला मी अवॉइड करायचो. दोन हजार नऊ पासून मी अगदी लॉकडाऊन पडेपर्यंत माझा ट्रॅव्हल्स ऑफिस होतं, फॉरेन टूर्स वगैरे करायचो, तोही माझा पार्टनर होता. आणि आमचं बोरिवलीला कॉन्फरन्स असायची, तीन वर्षात एकदा असायची. त्या कॉन्फरन्ससाठी एकदा आम्ही गेलो तेवीस चोवीस पंचवीस जानेवारीला बावीसमध्ये. तर ती कॉन्फरन्स वगैरे झाली, तर चोवीस तारखेला त्यांच्या अपलाईनचा फोन आला की असं असं सागर जोशी सरांचा प्रोग्राम आहे आणि मीरा रोडला तुम्ही मिटिंगला जायचं. आता काय झालं होतं, आम्ही कोल्हापूरपासून पुण्यापर्यंत आमच्या कारनं आम्ही गेलो होतो, तिथून त्याच्या कारमधून बसून तिकडे गेलो होतो. तर यायला त्याच्या कारशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. तर त्याने काय केलं, त्या मिटिंग झाल्यानंतर मिटिंगला आम्हाला नको असं आम्हाला येऊन बसवलं. त्यावेळी मी माझ्या डोक्यात काय शंका होती की एक लाख रुपयाचं प्रोडक्ट आज वीस लाखाला पाहिजे, ते दहा हजाराला कसे देतात. तर मी सागर सरांच्या समोर समोर बसून मी विचारलं की बाबा हे कसं आहे, तर त्यांनी एक एक्झाम्पल दिलं तिथे की त्यावेळेला एक लाख रुपयाला का होतं आणि आता दहा हजारला का. तर त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला ती त्या प्रोडक्टची पण कॉस्ट तेवढीच होती, पण गव्हर्नमेंटचे एक्साईज ड्युटी लावली जायची ती खूप होती. एक न आवडणारा विषय सांगेन मी, कारण आम्ही लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी आणि माझा आमच्या गावातला मित्र आहे, आम्ही महाराष्ट्रामध्ये बिअर लॉन्च करायला ठरवली होती आणि त्यासाठी आम्ही छत्तीसगडला. तर मला सांगायचं काय, त्या ते ह्याचं जे मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट असते त्याची, तर ती अठरा रुपये आहे आणि त्याच्यावर इंडियन गव्हर्नमेंटला होते एकशे वीस रुपये, तर ते एंड कस्टमरला ते दोनशे रुपये. तसं हे प्रोडक्ट तुम्हाला सांगितलं की दहा हजारला काय, तर हे स्वतः आपण मुंबईमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करतोय, त्यामुळे डायरेक्ट तुम्हाला भेटते त्याला. आता एव्हिडन्स म्हणला तर माझ्या मिसेसला कॅन्सर झाला होता दोन हजार अकरा साली. दोन हजार साली मी घेतलेलं प्रोडक्ट होतं, पण माझ्या मुलाने ते खराब केलं होतं. तर ज्यावेळी मला प्रोडक्ट सांगितलं त्यावेळी मी लगेच गेलो. माझ्या मिसेसला राईट साईडची ब्रेस्ट आणि पिशवी काढलेली, आणि त्यामुळे व्हायचं काय, तर रुटीनपेक्षा जास्त काम जर करायला लागलं तर तिचे हात सुजायचे. प्रोडक्ट दिल्यानंतर सोळाव्या दिवशी माझ्या बायकोने मला सांगितलं की माझा हात सुजायचा कमी झाला.
प्रोडक्ट एवढं युनिक आहे. आज माझ्या घरात आमच्या जवळ पंचेचाळीस लोकांची फॅमिली, माझे वडील हे सात चुलते, आमच्या सगळ्या घरामध्ये प्रत्येक हातामध्ये पेंट आहे. आता दोन वर्ष झाले मी माझ्या मित्रांना सांगतोय, आज आलाय तो. तर सांगायचं काय, सेम प्रॉब्लेम ह्याच्या बहिणीचा पण झाला. तर ऑपरेशन केलं ना केमो ना रेडिएशन, फक्त हे प्रोडक्ट देणार. आता बहीण खडखडीत आहे, तीन महिने झाले.
नमस्कार, मी अनिल जाधव. भरत चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आम्हाला या प्रोडक्टची माहिती मिळाली. हा प्रोडक्ट मी माझ्या मिसेससाठी घेतला होता. मिसेसला कसं आहे, अशक्तपणा जास्त असायचा, म्हणजे महिन्याला एकदा दोन दवाखान्याला घेऊन जायला लागायचं. आणि त्याचं कसं दोन सिझरिंग झाले, सिझरिंग झालेल्या महिलांना बघा असं कंबरदुखीचा जास्त त्रास असतो, त्यासाठी मी हा प्रोडक्ट घेतला होता. प्रोडक्ट घेतल्यानंतर वापरायला एक महिन्यामध्ये त्याचं कंबरदुखी सगळं प्रॉब्लेम क्लिअर झाले. आणि महत्त्वाचं म्हणजे मी लग्न झाल्यापासून बघतोय एच बी नऊच्या वर कधीच गेला नाही, पण आता एच बी त्याचा साडेबाराच्या वर आहे. ते रक्तवाढीसाठी बरेच औषध म्हणजे महिन्याला काय तर ते गोळ्या ते डॉक्टर लिहून देतात, पातळ औषध बरेच घेतले, तर नऊच्या वर कधीच एच बी गेला नाही त्याचा. पण ह्या प्रोडक्टच्या वापरानं साडेबाराच्या वर एच बी आहे त्याचा. आणि मला वाटते नऊ महिने झालं एकदाही दवाखान्यात गेलं प्रोडक्ट जेव्हापासून वापरायला तेव्हापासून. आणि एक प्रॉब्लेम म्हणजे महिलांना बरेच प्रॉब्लेम असतात की मंथली सायकल दोन दोन तीन तीन महिने डिस्टर्ब असायचे, ही सायकल आता बरोबर म्हणजे रेग्युलर व्यवस्थित चालते. त्यानंतर वडिलांसाठी घेतला. वडिलांना म्हणजे गुडघेदुखीचा त्रास आणि बॅक पेनचा त्रास होता. हा हाताचा प्रॉब्लेम असा होता की हात त्यांचा ह्याच्या वर जात नव्हता, म्हणजे ह्या हाताने साध्या शर्टाचे बटन सुद्धा काढता येत नव्हतं. तर त्यांच्यासाठी पण मागवलं, त्यांचा क्लिअर दीड महिन्यात सगळं क्लिअर झालं. गुडघेदुखी हात बी सगळं एकदम बरं झालं. आता त्यांचं वय अडुसष्ट वय आहे, म्हणजे शेतामध्ये तर काहीच काम करत नव्हते. आता शेतातलं सगळं काम त्यांनी करतात. पाच जनावर आहेत, त्या पाच जनावरांची वैरण गाडी, आम्ही राहायला गावात आहे, शेत दोन किलोमीटर आहे, वैरण गाडीवरून आणायचं करायचं आणि सगळं त्यांनी करतात. एवढं त्यांना छान रिझल्ट आहे प्रोडक्टमुळे. आणि आता घरात आम्ही सगळेजण जवळजवळ चार किट घेतले. आता आठ दहा दिवसाच्या मागे अनेक किट घेतले आमच्या आत्तीसाठी, त्यांचं पण थोडंसं दुखणं वगैरे आहे, म्हणजे जास्त काय प्रॉब्लेम नाही, तरी पण काय होऊ नये त्यासाठी आपण घेतलेलं आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी भीमराव देशमुख, माजी रिटायर्ड अकाउंट्स ऑफिसर, सांगली जिल्हा परिषद, मूळ गाव किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नमस्ते.
गावाचा तंटामुक्ती अध्यक्ष आणि आता विद्यमान राजाराम बापू सूतगिरणीचा संचालक.
मित्रांनो, हा प्रॉडक्ट मी गेल्या महिन्यात पंधरा फेब्रुवारीला आमचे आदरणीय रघुनाथ पेटकर सर आणि जे जाधव मॅडम यांच्या मार्फत मी स्वीकारला. सुरुवातीला त्यांनी मला डेमो केला, माहिती वगैरे दिली आणि थोडीफार ते थेरपी मला माहीत असल्यामुळं मी ती लगेच ॲक्सेप्ट केलं. यात काही कुठली बनावट काही नसते, कुठली गोळी नाही, औषध नाही, काही नाही, साईड इफेक्ट्स काही नाही आणि बऱ्यापैकी मोजक्या किमतीमध्ये हे मिळतंय आणि आपल्या आरोग्य दृष्टीने चांगलं आहे. आता माझं जर तक्रार म्हणत असाल तर मला डीप स्लीप कधी मिळत नव्हतं आणि खूप वाईट स्वप्न पडायचे आणि त्याचा इम्पॅक्ट दुसऱ्या दिवशी दिवसभर राहायचा आणि ते माझ्या चेहऱ्यावर ह्याच्यावर सगळी नाराजी दिसायची आणि तेच मला नको झालेलं होतं. आणि याच्यामध्ये तो लाभ मिळतोय हे जसं समजलं की मी ताबडतोब ॲक्सेप्ट केली, त्या दिवशी पैसे भरले आणि थोडे पायामध्ये माझ्या थोडा लूजपणा होता. माझं रनिंग सेवन्टी सेवन आहे आणि ते आता मी पहाटे वगैरे फिरायला जात होतो, त्याच्यात खूप सुधारणा झाली चांगल्यापैकी. अगदी तरुणाबरोबर आता माझं रनिंग होऊ शकतं, चालू शकतो. आणि साईड बाय मी एक स्नोरिंग पॅड घेतले माझ्या एका नातेवाईकासाठी, त्या मुलीला, तर ते स्नोरिंग दोन दिवसात स्टॉप झालं. Anti snoring, anti snoring pad. तर मित्रांनो, जे आहे हे चांगलंच आहे, सुंदर आहे आणि कुठल्याही भावनेतून नाही, एक समाजसेवा या दृष्टीने मी ते स्वीकारलं आणि माझ्या बरोबर रिटायर झालेल्या माझ्या चार मित्रांनाही ते दिलं दिलं आणि बाय the by त्याचा आर्थिक लाभही होऊन गेला. तो इंटरेस्ट जरी आपण कमी ठेवला तरी ते होत जाते. तेव्हा जे आहे जे आहे ते चांगलं आहे, ते जरूर स्वीकारा. धन्यवाद.
सर्वांचे धन्यवाद. बघा मित्रो.